ढोर समाज संघटना ठाणे जिल्हा च्या वतीने श्रीनगर वारलीपाडा च्या सर्व समाज बांधव, कार्यकर्ते यांच्या सर्वांच्या सहकार्याने आपण आज या ठिकाणी क्रांतीवीर राष्ट्रपुरुष वीर कक्काया यांची 919वी जयंती आज या ठिकाणी जोरात साजरी झालेली आहे. तरी या ठिकाणी आपल्या या जयंतीनिमित्त या सर्व समाज बांधवांनी, त्यांच्या मित्रमंडळींनी, नेते मंडळींनी, सर्व इतर सगळ्या लोकांनी आपल्याला या ठिकाणी चांगल्या प्रकारे सहकार्य केलेलं आहे की जेणेकरून ही जयंती फक्त कक्का महाराजांसून सर्व समाजाची, सर्व सगळ्यांची जी जयंती होती, तर या जयंतीसाठी आपल्या ठाणा जिल्हा अध्यक्ष सुरेश मुने आणि मारुती शेठ भाईशंकर व त्यांचे सर्व टीम, अवसरे साबणेजी सर्व. तर मी मारुती शेठ भाईशंकरला विचारतो किंवा ह्या जयंतीनिमित्त आपल्याला कसं म्हणजे कशा प्रकारे जयंती आपली साजरी करण्यात आली व तुम्हाला काय वाटतं याविषयी आपण?
आपले संत कंकाय महाराज, राष्ट्रीय ढोर समाज संघटनेचे आपले दैवत श्री संत कंकाय महाराज, आपल्या श्रीनगर वारलीपाडा इथल्या सर्व समाज बांधवांनी, आपल्याला युवकांनी सर्व सहकार्य चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. आणि अशीच माझ्या सर्व महाराष्ट्रातल्या तमाम समाजाकडनं मला अपेक्षा आहे की प्रत्येक गावोगावी, प्रत्येक जिल्ह्यात आपली संत कंकाय महाराजांची जयंती सर्व ठिकाणी चांगल्यात चांगल्या पद्धतीने साजरी व्हावी. आणि आम्हाला काही लोकांनी सहकार्य केले, ठाणे जनता सहकारी बँक आणि पितांबरी कंपनी यांचेसुद्धा मी आभार मानतो. आणि जेवढे माझे सहकारी, जेवढे माझे समाज बांधव, जसे आमचे ठाणे जिल्हा अध्यक्ष सुरेश मुनेमानिक, तसेच आमचे सहकारी ज्ञानेश्वर चांदबुदने, तसेच आमचे राष्ट्रीय अध्यक्ष परशुरामजी इंगोले साहेब यांनी आम्हाला वेळात वेळ आणि वेळात वेळ काढला, त्यांच्या आमच्या वतीने त्यांचे आभार मानतो. आणि तुमचं सहकार्य, वेळ आम्हाला लागल्याबद्दल असाच तुम्ही समाजावरती विश्वास ठेवा. ठामपणे आम्ही तुमच्या पाठीशी उभा आहोत आणि सगळ्यांनी मिळून जे करण्यामध्ये यश आले हे आपण पाहिलेलंच आहे. आणि अशीच सर्वांना माझी विनंती आहे की येणारा कुठलाही कार्यक्रम आपण इतक्या सर्व मिळून जे कार्यक्रम पार पाडू शकतो तो एकट्याने होणार नाही, तरी आपल्याचं सर्वांचं सहकार्य आम्हाला अमूल्य लागलेलं आहे. तसंच मला आपण बोलायला संधी दिल्याबद्दल मी आपले आभार मानतो आणि जय महाराष्ट्र, जय कंकाया.
यानंतर आपल्या ठाणे जिल्ह्याचे अध्यक्ष सुरेश मुने माणिक आपले विचार मांडतील.
सर्वप्रथम
छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अनुरोध करू की आपल्या समाजामध्ये भरपूर समाज बघतो आपण की त्यांची सर्व जयंती निघते, मिरवणूक निघतात, पण आपल्या समाजात का निघत नाही? ते आम्हाला भरपूर दिवसापासून खंत होते की मी असा विचार केला आणि आमचे सर्व मित्रमंडळ आणि समाज बांधव, राष्ट्रीय ढोर समाज संघटना यांच्यातर्फे एक भव्य अशी मिरवणूक श्रीनगर वारलीपाड्यातून ठाण्याच्या मार्फत इथून सहकार्य झाल्याबद्दल तुमचे सगळ्यांचे धन्यवाद. सर्व समाज बांधवांचे जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कंकाया.
वारलीपाडा श्रीनगर ठाणे या ठिकाणी क्रांतीवीर राष्ट्रपुरुष वीर कक्काया यांची जयंती पहिल्या वेळेस फार मोठ्या प्रमाणात साजरी केलेली आहे आणि आपली ही 919वी जयंती आहे. तर ह्या जयंतीला समाज बांधवांनी, आपल्या मित्रमंडळींनी, नेते मंडळींनी आपल्याला चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिलेला आहे. तर आपण या ठिकाणी आज आलेलो आहोत. तर आपला या ठिकाणी परिचय द्या आणि तुम्हाला जयंती कशी वाटली त्याविषयी सांगा.
नमस्कार, माझं नाव रोहिणी अवसरे. मी श्रीनगर वारलीपाडा येथे राहते. आज प्रत्येक ठाणे जिल्ह्यातील काही भागातील महिला असो, मुलं असो, मोठ्या संख्येने आज वीर महाराज जयंती साजरी करण्यास इथं श्रीनगर भागात आलेले आहे. जसं आमच्या महिला आहेत, जसे आमचे बंधू आहेत, असे म्हणजे ज्येष्ठ नागरिकांपासून ते छोट्या मुलांपर्यंत इथं खूप छान प्रतिसाद मिळाला आणि पुढे जाऊन अशी जयंती मोठ्या प्रमाणात साजरी होईल ही मी विनंती करते. माझं बोलून मी माझे भाषण.
यानंतर आपल्या वारली पाड्यातील रहिवासी बोराडेताई या आपल्या पुढं सांगते, तुम्हाला कशी वाटली जयंती याविषयी थोडी माहिती द्या.
मला तर खूप छान वाटलं. कधी कार्यक्रम झालेले चांगले वाटते आणि लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत खूप म्हणजे खूप एन्जॉय पण झाला आणि खूप सहकार्य केले आमचे आमचे परशुराम मामा आणि मारुती शेठ हे सगळे खूप म्हणजे काय काय करतात बायकांसाठी, मोठ्या ज्येष्ठ नागरिकांसाठी. आणि याच्या पुढे बी असंच चांगलं करीत राहावा हीच माझी विनंती आहे. खूप खूप छान कार्यक्रम.
जोगदंडताई, आपण या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवातीपासून शेवटपर्यंत होतात, बरोबर? आणि तुम्ही या आपल्या पाड्यातल्या जुन्या रहिवासी आहात आणि तुम्हाला सर्व माहिती आहे, आम्ही तुमच्या पुढं लहान आहोत. तर तुम्हाला जयंती कशी वाटली आणि ही जयंती घेत असताना सामाजिक कुठल्या कुठल्या कार्यकर्त्यांनी आपल्याला समाजाला मदत केली आणि पुढे आपण काय केली पाहिजे याविषयी बोला.
खूप खूप सर्वांनी आपल्याला मदत केलेली आहे आणि खूप छान झाले. कितीतरी वर्षाच्या नंतर इथं कार्यक्रम झालेला आहे, तो खूपच छान झालेला आहे. परशुराम इंगुले, मारुती माळशेलकर यांनी, अजून काहीतरी पोर आहे सुरेश मुने आहे आणि बरेच मुलं आहेत, यांनी खूपच सगळ्यांनी मदत केलेली आहे आणि खूपच छान झालेला आहे.
तर पुढं अशी जयंती झाली पाहिजे का?
झाली पाहिजे अशी मोठ्या आता झाली पाहिजे. बारीक मुलांना त्यांना पण वळण लागली पाहिजे सर्वांना.
नाही नाही, आता याच्यानंतर कसं असतं माहिती का, जे लोक सत्तेमध्ये असतात तेच लोक आपल्यासाठी न्याय देऊ शकतात, बरोबर का नाही?
हा हा.
तर आपला माणूस सत्तेमध्ये गेला पाहिजे का?
गेला पाहिजे,
आपला माणूस सत्तेमध्ये गेला पाहिजे का नाही?
गेला पाहिजे.
कारण आपले जे प्रश्न असतात, स्थानिक प्रश्न असो किंवा अनेक अडचणी अडचणी सत्तेशिवाय काही होत नाही, बरोबर का नाही?
हा, गेला पाहिजे.
तर काय वाटतं तुम्हाला, कोण आपल्यापैकी कोणी एखादा माणूस सत्तेत कोण गेलं पाहिजे, तुम्हाला काय वाटतं का असं काही?
कोणी आपल्या मधलं कोणीही गेलं तरी आपण सपोर्ट, सगळे मिळून सपोर्ट करणार.
कुणी उभं टाकायला ना, कुणी उभं टाकायला सपोर्ट करायला ना, कोणीतरी आपला पाहिजेच ना असा माणूस इथे.
कोण कोण पाहिजे यांना उभा करायचं का पुढे?
<laughs> त्यांना उभं करा.
जे उभं करेल त्याच्या आम्ही पाठीमागे.
हा.
तुम्ही कोणा, आम्ही सर्वांना.
पण कोण तुम्हाला कोण असं वाटतं किंवा आपल्या वारली?